बी एम एसचं तिथं पाहिजे होतं, तिथं तिला भेटलं नाही. एक वर्ष पोरगीनं गॅप घेतला, परत आता नीट दिलं. आता किती स्कोर येईल तिला माहित नाही, कारण प्रत्येक वर्षी पेपरची डिफिकल्टी ही वाढतच जातात. कारण आमच्या वेळी आम्ही जेव्हा नीटला बसलो पहिल्यांदा अठरा लाख स्टुडंट होते, मागच्या वेळी वीस लाख झाले, आता तेवीस चोवीस सव्वीस लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. अजून तुमच्या वेळी पुढे अजून वाढतील. म्हणजे तुम्ही अजून नीट द्यायला तुम्हाला तीन वर्ष, तीन वर्षात जर पाच पाच लाखांना वाढ वाढतील असं धरलं किंवा दोन दोन लाखांना जरी वाढतील असं धरलं, तीस लाख स्टुडंट पूर्ण भारतातून बसणार आणि त्यातल्या सिलेक्ट होणार एमबीबीएस साठी फक्त दहा हजार जाणार. फक्त दहा हजार, तीस लाख विद्यार्थ्यातून फक्त दहा हजार. म्हणजे कॉम्पिटिशन किती टफ आहे, zero point zero zero one percent पण सिलेक्शन रेट नाही नीटचा. तसंच जेईचं आहे, सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं सगळं तसंच आहे. त्यामुळं आपण त्या कॉम्पिटिशनमध्ये कसं टिकायचं, टिकतंय, सगळे टिकतात कॉम्पिटिशनमध्ये, पण ज्याचा पाया भक्कम आहे त्याचं. आता समजा तुम्ही बिल्डिंग बांधताय, पाया नाही काढलाय, बिल्डिंग बांधली, ऑब्व्हियसली ती ढासळणार, लगेच नाही ढासळणार, एक दोन वर्ष, दोन वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष जातील, पण ती कधी ना कधी ढासळणार. पण चांगला पाया, भक्कम पाया असणारी बिल्डिंग कधीच ढासळत नाही. आपले गड किल्ले, त्यांचा पाया कुठे ढासळलाय का रे? वरची इमारत भलेही ढासळू दे, ती आपलीच, आपणच केलंय सगळं, तरी पण त्याचा पाया कुठे ढासळलाय का? का तर तो भक्कम होता, दगडी बांधकाम होतं. तसंच आपल्या आयुष्याचा पाया म्हणजे ही नववी आणि दहावी. प्लीज मोबाईल, टीव्ही सगळं खरंच बंद करून टाका, पूर्णपणे बंद. असं नाही की मनोरंजन काहीच करायचं नाही, आपण दहावीला आलोय फक्त अभ्यास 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 करा, मनोरंजन करा, मित्रांच्यात हसा, खेळा, बोला, भांडू नका. मेन तुम्ही भांडला की काय होतंय, तुमच्यात एक वेगळीच काय म्हणतात त्याला ईर्ष्या, वेगळंच काहीतरी निर्माण होते आणि त्याचा तुमच्या अभ्यासावर पण इफेक्ट होतो. हे आम्ही पण केले. आम्ही एक एक महिना मुलींशी शाळेत जायची, शाळेतून यायची, कोणीही क्लासमधलं बोलत नव्हतं आणि कारण अगदी क्षुल्लक असायचं, अगदी क्षुल्लक, काहीच नाही. आणि एक्झाम आली की मग सगळे बोलायला सुरू. मग याला काय म्हणायचं, कामापुरती मैत्री. कामापुरती पण कसली? आता तुम्ही आम्ही चांगलं मित्रमध्ये पूर्ण पाठ असताना मी काय केलं होतं, घोकंपट्टी केली होती, समजून घेतला नव्हता आणि मी चुकवून आले ते की फिंगर्स मध्ये त्याची फक्त नावं लिहायची होती, ती नावं चुकवून आली आणि म्हणून मला तीन मार्क्स कमी भेटले, म्हणून सायन्सचा स्कोर कमी आला. माझं टार्गेट होतं की मला नाईन्टी सेव्हन नाईन्टी एट पडलेच पाहिजेत, नववीत पडले होते, मग दहावीत का नाही पडले, ती मी चूक केली.
दहावीत गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं की सगळ्यांच्या पेक्षा आपण मोठा आहे, आता आपण कोणाचंही ऐकायचं नाही. आणि असं नाही की तुम्ही तुम्हाला मोठा आहे म्हणून वाटतंय तसं, पण एक हार्मोनल चेंज पण असतो आपल्या शरीरात. आरसीसी माहिती आहे तुम्हाला मोठे बाबू सरांची, सगळ्यांनाच माहिती असेल ते. तर आरसीसीला होते मी, एक वर्ष होते, कारण मी एक वर्ष गॅप घेतला होता, एक वर्ष तिथे राहून तयारी करायची म्हणून. सकाळी साडेपाचला मला रूम मधून निघायला लागायचं. माझी रूम एक तीन किलोमीटर अंतरावर असेल आणि पावणे सहाला बरोबर मला क्लासमध्ये पोहोचायचं, कारण माझ्याकडे गाडी होती, मी जात होते. तर सहाला चालू व्हायचे क्लास, दहापर्यंत अजिबात नॉनस्टॉप त्यांचे लेक्चर चालायचे, अभ्यासिका चालायच्या नॉनस्टॉप. एक अर्धा तासाचा ब्रेक असायचा, त्यानंतर परत अडीच वाजता आम्ही घरी यायचो. ते झालं मला वाटते जानेवारीपर्यंत हे शेड्यूल. जानेवारीपर्यंत आमचं हे ओके होतं, घरी येऊन अभ्यास करायचा, घरी येऊन तरी कमीत कमी दहा तास अभ्यास करायला लागायचा. म्हणजे माझ्या नाही सांगते मी, माझ्यापेक्षा जास्त अजून अभ्यास करणार असतील आणि त्यांना जास्त मार्क भेटले पण असतील, पण माझ्या आईने सांगते की मी दहा तास तरी अभ्यास करत होते. झोप नाही भेटायची, आजारी असलं ठीक आहे, आजार पण अंगावर घेऊन थंडी वाजत तरी अभ्यास करत बसायचं, पण अभ्यास मॅन्डेटरी आहे. आणि तिथं लातूरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळतंय की आपण खरं कुठं आहे. आता कसं आहे, आपण एका विहिरीतल्या बेडकाला, बेडकाची गोष्ट माहिती तुम्हाला, की त्याला वाटतं की मीच श्रेष्ठ आहे, पण जो तेव्हा जो विहिरीतनं बाहेर येतो तेव्हा त्याच्या साईडला जी म्हणजे तळ्यात नंतर त्याला भरपूर सारी बेडकं दिसतात त्याच्यासारखीच, तेव्हा त्याला कळते की मी ह्यांच्यासारखाच आहे, मी कुठेतरी कमी आहे. तसं माझं झालं होतं. तिथे गेल्यावर पंच्याण्णव टक्के, शहाण्णव टक्के, काही काही नव्याण्णव शंभर मिळणारी मुलं तिथं होती माझ्यासोबत, त्यांच्यात मी अभ्यास केला. आणि त्यावेळी मला कुठेतरी वाटत होतं की मी गावात स्वतःला खूप शाणी समजत होते की मी हा मी करते अभ्यास, मी सगळ्यात टॉपर आहे, हे आहे, ते आहे, कुठेतरी असतंय आपल्याला. पण तिथं बाहेर गेल्यानंतर कळलं की ह्यांच्यापेक्षा पण मी कमी आहे, अजून मला काहीतरी केलं पाहिजे. आणि लास्टला मला वाटतं जानेवारी फेब्रुवारी नंतर आमचं शेड्यूल चेंज झालं. आम्ही सहाला जायचो, संध्याकाळी साडेनऊला परत यायचो. सकाळी सहाला जायचो, सकाळी सहाला, संध्याकाळी साडेनऊला परत. त्यामध्ये आमच्या दोन टेस्ट व्हायच्या सातशे वीस मार्काच्या, तीन तीन तास त्यासाठी बसायचो, म्हणजे सहा तास टेस्टसाठी बसायचो, उरलेला वेळ लेक्चरला. मानसिकता नसायची अभ्यास करायची, घरी येऊन परत साडेनऊला यायचं, जेवायचं, कारण आमच्या मेसला आधीच जेवण बनवलेलं असायचं, त्यांच्याकडे सवय आहे की सातला सगळे जेवतात, सात साडेसात पर्यंत जेवण होते. त्यावेळी बनवलेलं जेवण आम्ही साडेनऊ नंतर गरम केलेलं नसायचं, काय नसायचं, ताटं वाढून ठेवलेली असायची, ती घ्यायची आणि खायची. जेवणाला चव नाही, काही नाही, ते खाऊ वाटलं तर खायचं, तिथून पुढे परत अभ्यास करत बसायचं. कधीपर्यंत? सकाळी पाच, मी पाच वाजेपर्यंत अभ्यास केला स्वतः, म्हणजे साडेनऊ वाजता क्लासमधून येऊन पाच वाजेपर्यंत अभ्यास करायचा, अर्धा तासाचा नॅप घेऊन परत सहाच्या लेक्चरला मी क्लासला जायचो. लास्टच्या वेळेत हे करायला लागतंय. पण मला असं वाटलं की आता आपण जी ओढाताण करतोय ह्याच्यावर याला कुठेतरी कारणीभूत आपला नववी दहावीतला वेंधळेपणा.
कारण जर मी तेव्हा केलं असतं, बेसिक माझं क्लिअर असतं, तर तेव्हा तिथं बेस बेस क्लिअर करायची गरजच नव्हती. पुढच्या पुढच्या स्टेप शिकल्या असतं, चाललं असतं मला. त्यामुळं बेस आत्ताचा क्लिअर करा, अभ्यास जास्तीत जास्त करायची ताकद ठेवा आणि मोबाईलला खरंच बाजूला ठेवा. मोबाईल हे म्हणजे एक व्यसन आहे, व्यसन चांगल्यासाठी पण यूज होतो, पण मला नाही वाटत सगळे चांगल्यासाठी यूज करत असतील. करताय स्नॅपचॅट, इंस्टाग्राम?